मराठा समाज आणि ओबीसी समाज वडीगोद्रीमध्ये समारासमोर आल्याचं पाहायला मिळालं. एक प्रकारे संघर्ष या ठिकाणी पाहायला मिळाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो असलेला एक झेंडा फाडण्यात आला असा आरोप मराठा समाजाने केला आणि ज्या व्यक्तीनं झेंडा फाडला त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आक्रमक भूमिका यावेळी मराठा समाजाने घेतली आणि मराठा समाज बांधवांनी ठिय्यासुद्धा यावेळी मांडण्या मांडला. नेमकं पाहूया की नेमकं घडलं काय.
शांततेची भूमिका घेतली.
छत्रपती नाव लिहिले आणि धडधडीत ह्यांच्या पोलिसांच्या समोर तो कोण खटके येतो, नाव काय ते खटके, खटके, त्याच्या समोर झेंडा फाडतोय. हा झेंडा फाडायला आम्ही सांग- हे करायलो तरी पण ह्यांनी का म्हणजे त्यांना काहीच म्हणत नाही, झेंडा फाडू नका, काही करू नका, उलट आम्हालाच गुन्हेगारासारखं लोटायला येतं.
साहेब, मगा समाजाने खूप शांततेची भावना घेतली.
साहेब, तुम्हाला सांगते मी, झेंडा
महाराष्ट्रात मराठा समाजाने नेहमी सहकार्याची भावना ठेवली.
शांततेत जा, शांततेत जा. आणि आमचा जीव गेला तर गेला, मग गाडी
काय शेलू आपल्याला ते सगळं आपल्याला ऑलरेडी बंदोबस्त सगळं चालू आहे. माझं म्हणणं
काय काय, एक मिनिट, काय म्हणताय? हा, बोला तुम्ही. हा, बोला. नाही जाऊन देत मी ते. आणखी दहा फूट लांब थांबते मी. हा.
मी काय म्हणतो, हे सगळे घेतो शैलू भाऊ, हे चौकशी वगैरे तुम्ही व्यवस्थित एक दोन दिवसाचा वेळ द्या. अरे, आम्हाला बंदोबस्ती करू द्या. तिकडेही ऑलरेडी सगळे प्रॉब्लेम चाललाय, तुम्ही बघताय. काल रात्री शैलू भाऊ तीन चार वाजेपर्यंत आपण सोबत होतो. आज सकाळपासून सात वाजल्यापासून आपण फील्डवर आहे. हे सगळं चालू आहे. मग थोडं थांबून आम्ही कुठं चाललोय?
तुम्ही आधी अर्ज एफ I R फाडा, नंतर सगळं सांगा आम्हाला.
गुन्हा दाखल करून घ्या ना सर. नाही, गुन्हा दाखल झाला पाहिजे. गुन्हा आजच दाखल झाला पाहिजे सर. क्राईम आज झालेला आहे साहेब, गुन्हा आजच दाखल करून घ्यावा लागणार. जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जर निर्माण झाला तर याला प्रशासन जबाबदार राहील.
आज किती लोक केले गेले का नाही? सर्व समाजाच्या समोर केलंय. आणि साहेब, तुमच्या समोर होत असताना सुद्धा आम्ही जिथं गाडीच्या खाली वगैरे झोपलो होतो, कशासाठी झोपलो होतो तुम्हालाही माहितीये. तुम्ही उलट आम्हालाच उचलून उचलून गुन्हेगारासारखं हे केलं.
साहेब,
ऐका, तुम्ही जरी वरती जरी असला तरी माणूस
बरं सर, ऐका ना साहेब, आज क्राईम झाला ना तर गुन्हा आजच दाखल करा तुम्ही. उद्याची वाट कशाला बघायची?
गुन्हा दाखल
तुम्ही आज आत्ता गुन्हा ताबडतोब दाखल करून घ्या.
एक मिनिट, एक मिनिट. मी काय म्हणतो तुम्हाला, ही आमने सामने भिडले, घोषणाबाजी झाली, हे सगळं मान्य होतं आम्हाला. हे गाडी समोर झोपले.
आम्ही भिडलोच नाही.
अहो, कोणी गेलत नाही गाड्या पुढं. शिवरायांचा झेंडा त्यांनी फाडलेला आहे.
ऐका, एक मिनिट, ऐकू- ऐक- ऐकता का तुम्ही? हे सगळं आम्हाला मान्य होतं.
झेंडा फाडला वाटतं शिवाजी महाराजाचा कोणतरी तिथं.
काय आम्ही सामंजस्याची भूमिका घेतोय, पण तो विषय ज्यावेळेस झेंड्यावर आला, त्या झेंड्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो होता, त्याच्यावर जाणता राजा लिहिलं होतं.
खटके म्हणून कोणतरी खटक्यानं फाडला वाटतं, बळीराम खटके. नाही नाही नाही.
जर महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांच्या फोटोचा जर विषय सन्मान राखला जात नसेल कुठंच, म्हणजे महाराष्ट्रामध्ये म्हणतोय मी, राहायचं कशाला इथं?
हा महाराष्ट्र बिहार नाही.
आम्हाला सोडून जावं लागेल महाराष्ट्र.
करायचं तर गुन्हा दाखल करून घ्या तुम्ही.
वरती घाल्या घातल्या उद्याच्याला
सहानुभूती नको, गुन्हा दाखल करा.
एक मिनिट, तुम्ही आता काही करू नका.
पुरावा द्या, काही पुरावा दाखवाय भैया, पुरावा दाखवाय ना.
म्हणत नाही याच्यामध्ये पुरावा नाही, घटना घडली नाही, हे मी म्हणतोय का?
मग गुन्हा दाखल करून घ्या तुम्ही.
रीतसर फिर्याद घ्या, रीतसर फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करा. गुन्हा दाखल झाल्यानंतर तो चौकशी करून कारवाई करा ना. आज गुन्हा दाखल करायला काय अडचण आहे?
सोपं आहे ना.
तुम्ही मला ते अर्ज द्या, मी तुमचं निवेदन घेतो.
मी अर्ज द्यायला चालेल.
चला अर्ज घ्या, चला अर्ज द्यायला. डायरेक्ट एफ I R फाडा सर तुम्ही, एफ I R फाडा तुम्ही. हा दखलपात्र गुन्हा आहे साहेब, साहेब हा दखलपात्र गुन्हा आहे. महाराष्ट्रामध्ये लॉ अँड ऑर्डरचा जर प्रश्न निर्माण झाला तर याला पूर्ण प्रशासन जबाबदार राहील. तुम्ही एफ I R फाडा. खाली बसा सगळे, बसून घ्या खाली. कोणी उठायचं ना गुन्हा दाखल झाल्याशिवाय.
काय आहे म्हणजे एवढं घेऊन मराठी शांत आहेत. आम्हाला गुन्हेगारासारखं पुरुष वाईट या गोष्टीचं वाटतंय.
तुम्हाला एफ I R फाडावंच लागेल साहेब.
समोर घटना घडत असताना पोलीस बघायची भूमिका का घेतात? तुम्हाला कुणाचा दबाव होता?
ए, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली खाली बसा, नाही तर आम्हाला अटक करा. तुम्ही गुन्हा दाखल करा, गुन्हा. मराठा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. ए, खाली बसा, खाली बसा.
गेवराईचा, गेवराईचा गेवराईचा ग्रुपवर गेवराईचा.
गुन्हा दाखल होतो, उठायचं नाही इथून. बसा खाली.
तुम्हाला सरकारचा दबाव आहे, हा?
गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
ड्रोनला द्यायचा फोटो बंद बंद असणार. बातमीला काय नुसता फोटो मी कॅप्शन आहे.
अरे शिवरायाचा अपमान करणाऱ्या नराधमाचं करायचं काय? अरे शिवरायाचा अपमान करणाऱ्या नराधमाचं करायचं काय?
एक मराठा! छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे जरा जबाबदार करायचं काय?